दुर्घटनाग्रस्त mig 29 के विमानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. मिग अपघातात कुणीही जखमी न झाल्याची माहिती समोर येते. तर गोव्यामध्ये मिग विमानाला अपघात झाल्याची माहिती समोर येते. गोव्यामध्ये मिग विमानाला अपघात झालेला आहे. दाबोलिम विमानतळावर विमानाचा टायर फुटला. दुर्घटनाग्रस्त mig 29 के विमानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, मिग अपघातात कुणीही जखमी न झाल्याची माहिती समोर येते. तर या विषयावर अधिक माहिती देण्यासाठी त्या ठिकाणचे प्रत्यक्षदर्शी रुपेश सामंत आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. रुपेश, आपण पाहतोय गोव्यामध्ये मिग विमानाला अपघात झालाय, नेमकं त्या ठिकाणी काय घडलंय?
आज दुपारी 12च्या सुमारास mig 29 के हे लढाऊ विमान INS Hansa बेसवर, ज्यात दाबोळी विमानतळ आहे तिकडनं उडणार होतं, पण ते टॅक्सीवेवरून रनवेवर येते वेळी त्याचा टायर पंक्चर झाला आणि ते तिकडेच अडकलं. सो त्याच्यामुळे सध्या तरी दाबोळी विमानतळावर येणारी विमानं किंवा जाणारी विमानं यात सध्या सगळ्यांना स्टॉप केलंय आणि सुमार 4 वाजेपर्यंत विमानतळ बंद राहणार आहे अशी सूचना त्यांनी केलेली आहे.
नक्कीच रुपेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, गोव्यात मिग विमानाला अपघात झालाय. तर Dabolim विमानतळावर विमानाचा टायर फुटला आणि दुर्घटनाग्रस्त mig 29 के विमानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय.